खोपोली नगरपालिकेच्या मतमोजणीला सुरुवात. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील यांची पहिल्या फेरीत 635 मतांची आघाडी. खोपोली नगरपालिकेच्या मतमोजणीला सुरुवात झाली असून पहिल्या फेरीत राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील यांनी 635 मतांची आघाडी घेतली आहे. शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार कुलदीपक शेंडे यांच्याशी त्यांचा थेट सामना असून डॉक्टर सुनील पाटील यांनी पहिल्या फेरीत आघाडी घेत शेंडे यांना पिछाडीवर टाकल्याने राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष आहे. खोपोली नगरपालिकेच्या मतमोजणीला सुरुवात झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील आणि शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार कुलदीपक शेंडे यांच्यात होणाऱ्या लढतीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पहिल्या फेरीत राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील यांनी 635 मतांची आघाडी घेतली असून राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.